आज गणरायाचं आगमन झालं.
आज अ, देशामध्ये, राज्यात आणि आपल्या सगळीकडे गणरायाचं आगमन मोठ्या उत्साहामध्ये झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझ्या निवासस्थानी गणेश रायाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि अतिशय उत्साहामध्ये आपण गणरायाचं स्वागत करत असतो. त्या पद्धतीनं माझ्या कुटुंबाने, माझ्या मित्रपरिवाराने, सर्वांनी या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की येणारा काळ सुख, समृद्धी आणि भरभराटीचा जावा. मागील काळामध्ये आपल्या जिल्ह्यात जे काही शेतकऱ्यावर संकट आले ती भविष्यात येऊ नये, अशा पद्धतीची प्रार्थना गणरायाच्या चरणी या निमित्तानं आहे.
मराठा आरक्षण.
तो त्यांचा मुद्दा फार जुना आहे. त्यांनी आरक्षणाची मागणी त्या काळात पण केलेली होती आणि आज पण त्या मागणीला घेऊन ते जात आहेत. आणि मला वाटतं की सरकार संवेदनशील आहे आणि निश्चितपणाने याच्यामध्ये मार्ग काढेल. या पक्षाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत. गणरायाचं म्हणजे अनंत चतुर्थीपर्यंत, गणरायाच्या विसर्जनापर्यंत जिल्ह्यामध्ये शांतता राहावी, सर्व धर्म समभाव या भावनेने सर्वांनी एकत्रितपणाने येऊन गणरायाचा उत्सव साजरा करावा अशी सर्वांना विनंती करतो आणि गणरायाच्या चरणी परत एकदा नतमस्तक होऊन.